ज्योतिबाच्या नावानं हो, चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं हो. घेऊन हाती साजन काठी, भक्त येती गुरुन. शंकराच्या अवताराला बघती डोळ भरून. यो दौडताला संगन घोडा घेऊन देवाला, आ, दखनचा राजा ज्योतिबा माझा, चांग भलं चांग भलं चांग भलं. उभा ठाकला गडी त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. यो डोंगरात नांदतो देव माझा, अन संकटात तारतो देवांचा देव माझा. टंब टंब तो टंब टंबले भिरे आभाळा, ज्योतिबाची ऐशिक छाती नवसाला तो पावतो. पायावरती ठेवा माथा, कृपा भक्त द्वर गळतो. यो दौडताला संगन घोडा घेऊन देवाला.